नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे लैंगिक आणि प्रजनन आरोग्य, म्हणजे एस आर एच. आपल्याकडे यासाठी खूप वेगवेगळी माहिती आहे, म्हणजे W H O, C D C पासून अगदी U N H C आरच्या फील्ड मॅन्युअलपर्यंत.
हो, खूप विस्तृत माहिती उपलब्ध आहे खरं तर.
तर आज आपण या सगळ्या माहितीमधनं नेमकं काय महत्त्वाचं आहे हे जरा सखोलपणे समजून घेऊया.
नक्कीच.
अनेकदा आपण ऐकतो की एस आर एच सेवा सुधारल्या पाहिजेत, पण आव्हानं अजूनही आहेत. तर आज या स्रोतांच्या मदतीने अम या ज्ञानाच्या आणि वास्तवातल्या दरीमागची कारणं शोधण्याचा प्रयत्न करू.
उत्तम विचार आहे.
सुरुवात करूया अगदी मुळापासून. डब्ल्यू एच ओची व्याख्या काय आहे? ती फक्त आजार नसण्यापुरती नाहीये, बरोबर?
बरोबर. डब्ल्यू एच ओ म्हणतं की प्रजनन आरोग्य म्हणजे केवळ आजार किंवा अशक्तपणा नसणं एवढंच नाही, तर प्रजनन प्रणाली आणि तिच्या कार्यांशी संबंधित शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कल्याणाची संपूर्ण स्थिती.
अच्छा.
आणि यात लैंगिक आरोग्याचाही समावेश होतो, म्हणजे लैंगिकतेबद्दलही शारीरिक, भावनिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्य.
हे सामाजिक कल्याण किंवा सोशल वेलबींग हे जरा व्यापक वाटतं. नेमकं काय म्हणायचं इथे?
म्हणजे लोकांना समाधानकारक आणि सुरक्षित लैंगिक जीवन जगता यायला हवं.
आणि मुलांना जन्म देण्याबद्दल, म्हणजे कधी आणि किती मुलं हवीत हे ठरवण्याचं स्वातंत्र्य हवं.
अगदी. आणि या स्वातंत्र्यात फक्त निर्णय घेणं नाही, तर त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी मिळणंही अपेक्षित आहे.
हां.
म्हणजे कुटुंब नियोजनाच्या सुरक्षित, प्रभावी आणि परवडणाऱ्या पद्धतींची माहिती आणि उपलब्धता.
हो.
तसंच गर्भधारणा आणि बाळंतपण सुरक्षित व्हावं यासाठी योग्य आरोग्यसेवा मिळण्याचा हक्क. आणि आता तर अनेक संस्था लैंगिक सुखाच्या महत्वावरही भर देत आहेत.
अच्छा, म्हणजे हा दृष्टिकोन बदलतोय थोडा.
हो, जेणेकरून या विषयाकडे केवळ नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जाणार नाही.
म्हणजे हा फक्त वैयक्तिक आरोग्याचा प्रश्न नाहीये.
नाही, हा तर सार्वजनिक आरोग्याचा एक कणा आहे.
पण जसं आपण सुरुवातीला म्हटलं, आव्हानं खूप आहेत आणि मला वाटतं काही गट जास्त संवेदनशील आहेत, जसं की किशोरवयीन मुलं मुली.
हो, बरोबर. किशोरवयीन आरोग्य ही एक मोठी चिंता आहे खरं तर. विशेषतः विकसनशील देशांमध्ये पंधरा ते एकोणीस वयोगटातील मुलींमध्ये गर्भधारणेचं प्रमाण लक्षणीय आहे.
आणि यामागे फक्त माहितीचा अभाव हे एकच कारण नसतं, नाही का?
नाही, अजिबात नाही. अनेक सामाजिक आर्थिक कारणं आहेत. कुटुंबाची आर्थिक गरज असते, हुंडा पद्धती टाळायचा प्रयत्न असतो.
लवकर लग्न लावून देण्याची सामाजिक रीत.
हो, आणि मुलींच्या शिक्षणापेक्षा लग्नाला प्राधान्य देणं, हे सगळं आहे.
आणि याचे परिणाम अर्थातच गंभीर असणार.
हो ना. अकाली गर्भधारणेमुळे आई आणि बाळ दोघांच्याही आरोग्याला धोका असतोच.
शिवाय शिक्षणाची संधी जाते.
आणि गरिबीचं ते दुष्टचक्र सुरू राहतं.
हे झालं किशोरवयीन आरोग्याबद्दल. पण माता आरोग्य ही सुद्धा एक मोठी जागतिक समस्या आहे, हो ना?
नक्कीच. एक धक्कादायक गोष्ट म्हणजे जगातले जवळपास पंच्याण्णव टक्के माता मृत्यू हे कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये होतात.
पंच्याण्णव टक्के? खूप मोठा आकडा आहे हा.
हो.
आणि याचं मुख्य कारण म्हणजे आरोग्य सेवांच्या उपलब्धतेत आणि गुणवत्तेतली तफावत. कुटुंब नियोजन सेवांचा अभाव, प्रसूतीपूर्व आणि नंतरची योग्य काळजी न मिळणं.
प्रशिक्षित आरोग्य कर्मचाऱ्यांची कमतरता.
हो, आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेली गरिबी.
पण काही प्रमाणात सुधारणा झाली आहे असं पण दिसतंय. म्हणजे गेल्या पंचवीस वर्षांत माता मृत्यू दरात चौवेचाळीस टक्के घट झाली आहे असं स्रोत सांगतात.
हो, ही चांगली गोष्ट आहे नक्कीच.
पण तरीही विचार केला तर दररोज शेकडो स्त्रिया अशा कारणांमुळे जीव गमावतात जी टाळता येण्यासारखी आहेत. म्हणजे वैद्यकीय ज्ञान तर आहे आपल्याकडे, पण ते शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचवण्यात कुठेतरी अडचण येतेय.
अगदी बरोबर बोललात. समस्या ज्ञानाची नाहीये, अंमलबजावणीची आहे. उपसहारा आफ्रिका आणि दक्षिण आशियासारख्या भागात संसाधनांची कमतरता आहेच, पण अनेकदा असं होतं की उपलब्ध संसाधनांचे योग्य वाटप होत नाही. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असतो, निधीचा गैरवापर होतो.
किंवा निधी योग्य ठिकाणी पोहोचतच नाही.
हो, त्यामुळे सेवा दुर्गम भागात किंवा गरीब लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. हा वैद्यकीय प्रश्न जितका आहे तितकंच तो व्यवस्थापनाचा आणि सामाजिक न्यायाचाही आहे.
आणि आरोग्य सेवेच्या उपलब्धतेचा संबंध थेट लैंगिक संक्रमित संक्रमणांशी म्हणजे एस टी आयशी पण आहे. सी डी सी म्हणतं की आठ एस टी आयज सर्वात जास्त सामान्य आहेत.
हो.
यात एच आय व्ही एड्सचा धोका मोठा आहे, विशेषतः उपसहारा आफ्रिकेत.
हो, आणि तिथेही पुन्हा तेच सामाजिक आणि आर्थिक घटक महत्वाचे ठरतात. गरिबी, वैद्यकीय सेवांचा अभाव, शिक्षणाची कमतरता, एच आय व्ही एड्सबद्दलचे गैरसमज आणि सामाजिक कलंक म्हणजे स्टिग्मा.
असुरक्षित लैंगिक संबंध आणि लैंगिक हिंसा हे पण आहेतच.
हो. या सगळ्यामुळे एच आय व्हीचा प्रसार तिथे जास्त आहे. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे एस टी आयचं प्रमाण वंश आणि सामाजिक आर्थिक स्थितीनुसार बदलतं.
अच्छा.
हो, उदाहरणार्थ अमेरिकेत आफ्रिकन अमेरिकन लोकांमध्ये गोऱ्या लोकांपेक्षा संसर्ग दर पाच ते आठ पट जास्त आहे.
बापरे.
आणि आफ्रिकेतही महिला, विशेषतः तरुण मुली, H I V S T आयच्या जास्त बळी ठरतात.
पण शिक्षणामुळे हा धोका कमी होतो हे अभ्यासातून दिसलंय.
हो, अगदी. शिक्षण आणि योग्य माहिती किती महत्वाची आहे हे पुन्हा अधोरेखित होतं इथे.
आणि प्रतिबंधासाठी कॉन्डोमचा वापर महत्वाचा आहेच.
हो, कारण ते एस टी आय आणि अनैच्छिक गर्भधारणा या दोन्हीपासून संरक्षण देतं. आणि काही नवीन अभ्यास असंही सुचवतात की लैंगिक आरोग्याच्या सेवा आणि शिक्षणामध्ये जर लैंगिक सुखाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर कॉन्डोमचा वापर वाढायला मदत होते.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे केवळ भीती किंवा प्रतिबंध नाही, तर सकारात्मक पैलू पण महत्वाचा आहे.
बरोबर.
या सगळ्यासोबतच असुरक्षित गर्भपात ही एक मोठी पण अनेकदा दुर्लक्षित समस्या आहे.
स्रोत तिला अघोषित महामारी म्हणतायत.
हो, आणि आकडे धक्कादायक आहेत. डब्ल्यू एच ओच्या अंदाजानुसार दरवर्षी जवळपास एक पॉईंट नऊ ते दोन कोटी असुरक्षित गर्भपात होतात.
दोन कोटी.
आणि यामुळे हजारो महिलांचा मृत्यू होतो किंवा त्यांना कायमचं अपंगत्व येतं.
गर्भपाताचा मुद्दा खूप संवेदनशील आणि गुंतागुंतीचा आहे, कायदेशीर आणि नैतिकदृष्ट्या.
हो, नक्कीच. युएन मानवाधिकार समिती म्हणते की काही परिस्थितीत, जसं की बलात्कार, आईच्या आरोग्याला धोका, अशा वेळी सुरक्षित आणि कायदेशीर गर्भपात मिळणं हा मानवाधिकार आहे.
आणि सी डी डब्ल्यू समिती तर गर्भपाताला गुन्हा ठरवण्याला लिंग आधारित हिंसा मानते.
हो, पण अनेक देशांमध्ये कायदेशीर असून सुद्धा सुरक्षित गर्भपात मिळणं सोपं नाहीये.
नाही, सामाजिक विरोध असतो, खर्च जास्त असतो, माहितीचा अभाव असतो.
आणि कधीकधी डॉक्टर्स पण स्वतःच्या सद्स्ववेग बुद्धीनुसार नकार देतात, म्हणजे कॉन्शियन्शियस ऑब्जेक्शन. बरोबर. अशा अनेक अडचणी येतात. याचबरोबर स्त्रियांची जननेंद्रिय विकृती, female genital mutilation F G M, ही सुद्धा एक अत्यंत गंभीर मानवाधिकार समस्या आहे.
हो, एफ जी एम बद्दल ऐकलं आहे. याचे वेगवेगळे प्रकार आहेत म्हणे.
हो, चार मुख्य प्रकार आहेत. यात क्लिटोरिस किंवा लेबिया अंशतः किंवा पूर्णपणे काढण्यापासून ते योनी मार्ग अरुंद करण्यापर्यंतचे प्रकार येतात. हे प्रामुख्याने आफ्रिका आणि मध्य पूर्वेकडील काही देशांमध्ये होतं, परंपरा आणि सामाजिक मान्यतेच्या नावाखाली.
पण त्याचे आरोग्यावरचे परिणाम खूप भयानक आहेत.
अत्यंत भयानक. तीव्र वेदना, संसर्ग, वंध्यत्व येऊ शकतं, बाळंतपणात गुंतागुंत होते आणि मानसिक आघात तर आहेच. अनेक आंतरराष्ट्रीय करारांनी यावर बंदी घातली आहे.
आणि याच श्रेणीत मोडणारी अजून एक मोठी समस्या म्हणजे बालविवाह.
हो, बालविवाह आणि सक्तीचे विवाह, विशेषतः मुलींचे, हे जगभरात आजही मोठं आव्हान आहे.
नायजर आणि बांगलादेशसारख्या देशांमध्ये प्रमाण खूप जास्त आहे असं वाचलं.
हो, आणि लहान वयात लग्न झाल्यामुळे मुलींना सुरक्षित लैंगिक संबंधांसाठी किंवा गर्भनिरोधकांसाठी वाटाघाटी करणं शक्य होत नाही.
त्यामुळे मग एस टी I आणि अकाली गर्भधारणेचा धोका वाढतो.
अगदी. त्यांचं शिक्षण थांबतं आणि आरोग्यावरही गंभीर परिणाम होतात.
म्हणजे आव्हानं खूप मोठी आणि एकमेकात गुंतलेली आहेत. आता थोडा उपायांबद्दल बोलूया. यात कुटुंब नियोजन आणि गर्भनिरोधक हे कळीचे वाटतात.
नक्कीच. अवांछित गर्भधारणा टाळल्याने माता आणि बालमृत्यू तर कमी होतातच, पण स्त्रियांचं आरोग्य सुधारतं, कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते आणि स्त्रियांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी मिळतात.
आणि गर्भनिरोधकांच्या बऱ्याच पद्धती उपलब्ध आहेत की नाही?
हो, बऱ्याच आहेत. नैसर्गिक पद्धती आहेत, कॉन्डोमसारख्या अडथळा पद्धती, बॅरियर मेथड्स आहेत.
ज्या एस टी I पासूनही संरक्षण देतात.
बरोबर. मग तोंडी गोळ्या आहेत, आययुडीज म्हणजे इंट्रायुटेरिन उपकरणं, इंजेक्शन्स, त्वचेखाली बसवायचे इम्प्लांट्स आणि नसबंदीसारख्या कायमस्वरूपी पद्धती पण आहेत.
पण एक आदर्श गर्भनिरोधक कसा असावा? स्रोत म्हणतात की तो वापरायला सोपा हवा, सहज उपलब्ध हवा.
प्रभावी हवा, त्याचे दुष्परिणाम कमी हवेत आणि शक्य असल्यास त्याचा परिणाम उलटवता येणारा, रिव्हर्सिबल असावा.
पण वास्तव अर्थातच वेगळं आहे.
विकसनशील देशांमध्ये आजही लाखो महिलांना सुरक्षित आणि प्रभावी पद्धती मिळत नाहीत.
हो, हे खरंय. आफ्रिकेत गर्भनिरोधकांची गरज खूप आहे, पण वापर त्यामानाने कमी आहे. यामागे उपलब्धता आणि खर्चाबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिक कारणही आहेत.
म्हणजे जोडीदाराचा किंवा कुटुंबाचा विरोध?
हो, किंवा गर्भनिरोधकांविषयी गैरसमज आणि भीती यामुळे अनेक स्त्रिया त्या वापरत नाहीत किंवा मग लपून वापरतात.
आणि ज्यांना नैसर्गिकरित्या मूल होत नाही त्यांच्यासाठी असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजीज म्हणजे ए आर टी आहेत.
हो.
यात I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञान सर्वात प्रसिद्ध आहे.
हो, I V F म्हणजे इन वित्रो फर्टिलायझेशन. यात शरीराबाहेर फलन करून तयार झालेला गर्भ, एम्ब्रिओ, गर्भाशयात किंवा फॅलोपियन ट्यूबमध्ये टाकला जातो.
याशिवाय अजून कोणत्या पद्धती आहेत?
सरोगसी आहे, कृत्रिम रेतन आहे आणि I C S I म्हणजे इंट्रा सायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन, ज्यात एक शुक्राणू थेट स्त्रीबीजामध्ये सोडला जातो. अशा अनेक पद्धती आहेत.
पण या सेवा खूप खर्चिक असणार.
हो, नक्कीच. आणि त्यांची उपलब्धता आजही खूप मर्यादित आहे, विशेषतः विकसनशील देशांमध्ये. त्यामुळे तंत्रज्ञान असूनही ते किती लोकांपर्यंत पोहोचतं हा मोठा प्रश्न आहे.
या सगळ्या उपायांमध्ये शिक्षणाची भूमिका किती महत्वाची आहे हे परत परत समोर येतंय. शाळांमधलं लैंगिक शिक्षण खरंच गरजेचं आहे.
अत्यंत गरजेचं. योग्य वयात शास्त्रीय माहिती मिळाली की किशोरवयीन मुलामुलींमधले गैरसमज दूर होतात. ते आपल्या शरीराबद्दल, लैंगिक आरोग्याबद्दल आणि सुरक्षित लैंगिक संबंधांबद्दल अधिक जबाबदारीने विचार करू शकतात.
आणि भारतात गेल्या काही दशकात याबद्दल जागरूकता वाढली आहे. बालमृत्यू आणि मातामृत्यू दर कमी झाले आहेत, हे चांगलं आहे.
हो, हे नक्कीच सकारात्मक आहे.
पण भारतात तंत्रज्ञानाचा गैरवापर पण झालाय, म्हणजे ॲम्निओसेंटेसिस सारखं तंत्रज्ञान.
हो, जे गर्भातील आनुवंशिक दोष तपासण्यासाठी आहे.
त्याचा उपयोग लिंग निदान करून स्त्री भ्रूणहत्या करण्यासाठी केला गेला. त्यामुळे त्यावर बंदी घालावी लागली.
हो, आणि ती बंदी गरजेची होती. तंत्रज्ञानाचा वापर कसा होतो हे शेवटी सामाजिक मूल्यांवर अवलंबून असतं. आणि एक पैलू जो अनेकदा दुर्लक्षित राहतो तो म्हणजे कामाच्या ठिकाणचे धोके.
अच्छा, कामाच्या ठिकाणी कसे धोके?
काही रसायनं, उदाहरणार्थ कीटकनाशकं, सॉल्व्हंट्स, शिसे किंवा शारीरिक घटक जसे की जास्त उष्णता, आवाज, रेडिएशन, कामाचा ताणसुद्धा.
यांचा पण प्रजनन आरोग्यावर परिणाम होतो.
हो, प्रजनन क्षमता कमी होणे, मासिक पाळीचे विकार होणे, गर्भपात होण्याचा धोका वाढणे किंवा बाळांमध्ये जन्मदोष निर्माण होणे असे परिणाम होऊ शकतात. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी हे विशेष धोकादायक असू शकतं.
आणि गंमत म्हणजे अनेक रसायनांचे नेमके परिणाम काय आहेत यावर पुरेसं संशोधन झालेलं नाहीये असेही स्रोत सांगतात.
बरोबर, म्हणजे इथेही अजून जागरूकता नियमांची गरज आहे.
एक विशेष गट ज्यांच्या गरजांकडे लक्ष देणं महत्वाचं आहे, तो म्हणजे निर्वासित.
हो, अगदी. U N H C R आणि डब्ल्यू एच ओने त्यांच्यासाठी किमान प्रारंभिक सेवा पॅकेज म्हणजे Minimum Initial Service Package M I S P तयार केला आहे.
एम I S P हे काय आहे नेमकं?
आपत्तीकालीन परिस्थितीत, म्हणजे अगदी सुरुवातीच्या टप्प्यात, लैंगिक आणि प्रजनन आरोग्याच्या अत्यंत मूलभूत आणि जीवन वाचवणाऱ्या सेवा त्वरित सुरू करता याव्यात, हा याचा उद्देश आहे.
हे खूप महत्वाचं वाटतंय. म्हणजे अगदी गोंधळाच्या परिस्थितीतही काहीतरी लगेच सुरू करता यावं. काय काय येतं यात?
यात मुख्यत्वे सेवांमध्ये समन्वय साधणं, लैंगिक हिंसाचाराला प्रतिबंध करणं आणि झाल्यास त्यावर उपाय करणं.
हम्म.
एच I व्हीचा प्रसार रोखण्यासाठी कंडोम वाटप आणि सुरक्षित रक्तसंक्रमण सुनिश्चित करणं. माता आणि नवजात बालकांचे मृत्यू टाळण्यासाठी स्वच्छ डिलिव्हरी किट देणं आणि आपत्तीकालीन प्रसूती सेवांसाठी रेफरल सिस्टीम उभी करणं.
आणि पुढे जाऊन सर्वसमावेशक सेवांचं नियोजन करणं.
हो, निर्वासितांच्या परिस्थितीत या सेवा देणं खूप आव्हानात्मक असतं. त्यामुळे समुदायाचा सहभाग आणि सेवांची गुणवत्ता टिकवणं खूप गरजेचं आहे.
तर आपण पाहिलं की आव्हानं आहेत, उपाय आहेत. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आता आंतरराष्ट्रीय स्तरावर एस आर एचला एक मानवाधिकार म्हणून पण मान्यता मिळाली आहे.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवची कायरो परिषद I C P D आणि एकोणीसशे पंच्याण्णवची बीजिंग महिला परिषद या मैलाचा दगड ठरल्या.
काय महत्व आहे याचं?
जेव्हा आपण एस आर एचला मानवाधिकार म्हणतो, तेव्हा त्याचा अर्थ होतो की प्रत्येक व्यक्तीला कोणत्याही भेदभावाशिवाय शक्य तितक्या उच्च दर्जाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य मिळवण्याचा हक्क आहे. यात आरोग्य सेवांमध्ये समान प्रवेश मिळणं, स्वतःच्या शरीराबद्दल आणि प्रजननाबद्दल निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असणं आणि योग्य माहिती मिळवण्याचा हक्क या सगळ्याचा समावेश होतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण लैंगिक आणि प्रजनन आरोग्याची व्याप्ती पाहिली. किशोरवयीन आरोग्यापासून ते माता मृत्यू, एस टी आयज, असुरक्षित गर्भपात, एफ जी एम, बालविवाह यांसारख्या जागतिक आव्हानं.
आणि त्यावरचे उपाय, जसे की कुटुंब नियोजन, ए आर टी, लैंगिक शिक्षण, कामाच्या ठिकाणची सुरक्षितता आणि निर्वासितांसाठी एम I S P सारखे हस्तक्षेप.
या सगळ्यावर आपण एक नजर टाकली.
आणि हे स्पष्ट झालं की केवळ वैद्यकीय किंवा तांत्रिक उपाय पुरेसे नाहीत. खरी सुधारणा तेव्हाच होईल जेव्हा आपण माहिती आणि शिक्षणाचा प्रसार करू, समाजात जागरूकता वाढवू, सामाजिक आणि सांस्कृतिक अडथळे दूर करू.
कायदेशीर आणि धोरणात्मक पाठबळ पण महत्वाचं आहे.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यक्तींना, विशेषतः स्त्रिया आणि मुलींना, त्यांच्या स्वतःच्या आरोग्याबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आणि अधिकार देणं. अर्थात यात सेवा परवडणाऱ्या असणं आणि त्यांची गुणवत्ता चांगली असणं हेही आलंच.
आणि जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडतो.
जेव्हा आपण लैंगिक आणि प्रजनन आरोग्याबद्दल बोलतो, तेव्हा आपण फक्त आजार, शारीरिक समस्या किंवा वैद्यकीय उपायांचाच विचार करतो की त्यामागे दडलेल्या सामाजिक विषमतेचा, आर्थिक अडचणींचा, सांस्कृतिक दबावांचा आणि व्यवस्थेतील अडथळ्यांचाही तितकाच गांभीर्याने विचार करतो? यावर नक्कीच विचार करायला हवा.
बरोबर.
भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.
नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.